नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
हॉटेल सिंग रेसिडेन्सी येथे सी.डी.देशमुख लाॅ काॅलेज 2025च्या बॅचमधील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह व कृतज्ञता मेळावा संपन्न. 29 मार्च 2025 रोजी शनिवारी अहिल्यानगर कायनेटिक चौक येथील शाहू शिक्षण संस्थेचे सी.डी.देशमुख लाॅ काॅलेज कृतज्ञता सोहळा व माजी विद्यार्थी स्नेह मेळावा उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी यांचा माजी विद्यार्थी स्नेह मेळावा शनिवारी संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षीय सचिव साठे सर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी प्रमुख उपस्थिती रियाज बेग, जबीन शेख मॅडम, सिद्धी मोभारकर, सारंग गणबोटे, सचिन तरटे, अण्णासाहेब थोरात, तसेच विद्यार्थी दीपक कानडे, आकाश शिंदे, युवराज खेडकर, आकाश घोडगे, ऋषिकेश आव्हाड, सादिक तांबोळी, गणेश भागवत, आप्पासाहेब बेलदार, अबुज बाबासाहेब, नंदकुमार साठे आदी विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संभाजीराजे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शिक्षकांचे स्वागत सत्कार शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर कवाद यांनी केले, तर प्रास्ताविक दीपक कानडे सर यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष साठे सर होते. प्रमुख उपस्थिती रियाज बेग, जबीन शेख मॅडम, सिद्धी मोभारकर, सारंग गणबोटे, सचिन तरटे, अण्णासाहेब थोरात, माजी विद्यार्थी आणि सेवानिवृत्त शिक्षक यावेळी उपस्थित होते.
नमस्कार. अहमदनगर जिल्ह्यातील नावाजलेलं असं पंढरपूर शाहू शिक्षण संस्थेचे सी.डी.देशमुख लाॅ काॅलेज, कायनेटिक चौक, नगर पुणा रोड या ठिकाणी चालू असून आज LLB तृतीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी स्नेह मेळावा आणि कृतज्ञता मेळावा या ठिकाणी आयोजित केला. अतिशय संघर्षातून हे कॉलेज उभा राहिलेलं आहे. आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी ढोबळे साहेब, माजी मंत्री, तसेच या कॉलेजच्या संचालिका ॲडव्होकेट आदरणीय कोमलताई साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली नगर जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं हे कॉलेज चालत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज तृतीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी हा कृतज्ञता सोहळा आयोजित केला. त्या सोहळ्यासाठी माझ्या कॉलेजचा सर्व स्टाफ आणि विद्यार्थी हे या ठिकाणी आज उपस्थित राहिले आणि सर्वांनी वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी स्वतःचे अनुभव या ठिकाणी विशद करून विद्यार्थ्याला एक दैनंदिन जीवनामध्ये कसं वागावं आणि जगावं हे शिकवलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी आज हा जो कार्यक्रम झाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी स्वतः विद्यार्थ्याला एकच संदेश देऊ इच्छितो की उद्याचं जे भविष्य आहे ते सर्व तुमच्या आमच्या हातात. संविधान तुम्ही वाचवलं पाहिजे. संविधान सांभाळण्याची किंवा संविधानाचं मार्गक्रमण करण्याचं सर्व तुमच्या आणि आमच्या हातात असून समाजाला योग्य दिशेने नेण्याचं काम, उद्याचं भविष्य घडवण्याचं काम हे विद्यार्थ्यांच्या हाती आहे आणि संघर्षाशिवाय काहीही शक्य नाही. उद्याचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी संघर्ष अटळ आहे आणि म्हणून सर्वांना तृतीय वर्षाच्या विद्यार्थ्यांना भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार. आज 29 मार्च 2025 रोजी हॉटेल सिंग रेसिडेन्सी या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यातील नामांकित law college CD Deshmukh law college या कॉलेजमधील तृतीय वर्षात शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा तसेच कृतज्ञता सोहळा हॉटेल सिंग रेसिडेन्सी या ठिकाणी आयोजित केला. कॉलेजने जे गेले 3 वर्ष आम्हा विद्यार्थ्यांना जे सहकार्य केलं, जी मदत केली आणि जे वकील होण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जे त्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी कॉलेजचे विशेषतः आभार मानतो. विशेषतः या ठिकाणी मी आदरणीय सेक्रेटरी कॉलेजचे माननीय साठे सर असतील, गणबोटे सर असतील, तरटे सर असतील, आमचे सर बेग सर असतील, यांचे विशेष या ठिकाणी मी आभार मानतो. त्यांनी आम्हाला शिकवलं, त्यांनी आम्हाला योगाचं मोलाचं मार्गदर्शन त्यांनी या ठिकाणी आम्हाला केलं आणि संविधान रक्षक बनण्यासाठी आम्हाला जी काही पदवी या ठिकाणी मिळणार आहे त्यासाठी कॉलेजच्या सर्व स्टाफचं, कॉलेजच्या सर्व शिक्षकांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
येत्या काळामध्ये लॉ कॉलेज आणि वकिली क्षेत्राला महत्त्व प्राप्त होत आहे. त्यासाठी सी.डी.देशमुख लाॅ काॅलेज, कायनेटिक चौक, अहमदनगर खूप काही प्रयत्न करत आहे आणि या माध्यमातून या कॉलेजचं नाव महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा पोहोचतं आहे. म्हणून महाराष्ट्राच्या बाहेरूनसुद्धा विद्यार्थी येथे प्रवेश घेऊन विधितज्ञ होण्याचा प्रयत्न करत आहात. असा हा कॉलेजचा वाढता आलेख पाहता या कॉलेजचं नावरूप अगदी काही दिवसातच खूप मोठं होईल असा आशावाद आम्हा सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांना आहे. ही खूप आनंदाची आणि भाग्याची गोष्ट आहे.
Respected Professor Jabin Sheikh ma'am, respected Tambe madam, respected Siddhi ma'am, my colleagues Ganbote sir, Thorat sir, my non-teaching staff, and all my dear students. Today we have gathered here for your official, unofficial send-off. I think I still remember you are my third batch of C.D.Deshmukh Law College. This is the third batch which will be appearing as lawyers, as law professionals in the society. And we all are very much thankful to Sathe sir, that Sathe sir gave us opportunity to run that college, because without you guys it was not possible, because college needs students and students need teachers. So it was just like the two क्या बोलते हैं, tires of that cycle, tires of that motorbike that we are running today. Time बहुत हो चुका है, बोलने के लिए तो बहुत कुछ. I have n numbers of kisses which I can share over here, of exams, of admissions, of that cases which had happened in our college campus. And I think you all, you have done a very good preparation for your upcoming examinations also. As Siddhi ma'am have quoted some of the incident of examination of your exams as well as of your written exams, and I wish you all the very best for your practice.
व्हायचं की मला अचानक सुट्टी घ्यावी लागायची घरी, काही काही कारणास्तव, पण कधीही मला त्या गोष्टीवरून त्यांनी म्हणजे अवाक्षर सुद्धा काहीच कधी बोलले नाही. पण तुमची जे मनोगत झाली त्यावरती म्हणजे मी निक्षून ऐकत होते, कान देऊन ऐकत होते आणि त्यावरतीच थोडंफार मी तुम्हाला बोलीन, म्हणजे मार्गदर्शन करेन. कारण मी काय मार्गदर्शन करणार ना तुमचं, कारण मोस्टली या रूममध्ये जे आहेत ते माझ्यापेक्षा एक्सपिरियन्सनी सुद्धा आणि वयाने सुद्धा भरपूर मोठे आहेत.
आज या ठिकाणी मला विद्यार्थी प्रतिनिधी असल्याकारणाने थर्ड इयरच्या स्नेहसंमेलनाला मला बोलावण्यात आलं. खूप आजचा खूप चांगला प्रोग्राम घेतला सर्वांनी आणि या ठिकाणी आम्ही अशी ग्वाही देतो की सी.डी. देशमुख या कॉलेजचं नाव आम्ही महाराष्ट्रात नव्हे तर देशात नावलौकिक करूया.